पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 17 सप्टेंबर या वाढदिवसापासून ते महात्मा गांधी यांच्या 2 ऑक्टोबर या जयंती दिनापर्यंत राज्य शासनाच्या वतीनं महसूल पंधरवडा आयोजित केला जाणार आहे. या माध्यमातून महसूल पंधरवड्याअंतर्गत शाहूवाडी तालुक्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन केल्याची माहिती शाहूवाडीचे प्रभारी तहसीलदार गणेश लवे यांनी दिली. महसूल विभाग हा नागरिकांच्या जिव्हाळ्याचा आणि महत्त्वाचा विषय आहे. या विभागाशी नेहमीच नागरिकांचा संपर्क येतो. याशिवाय राज्याच्या विकासात महसूल विभागाचं देखील अतिशय मोलाचं योगदान आहे. या विभागाला अधिक बळकटी यावी आणि नागरिकांना या माध्यमातून विकास साधता यावा यासाठी राज्य शासनाच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 17 सप्टेंबर या वाढदिवसापासून राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या 2 ऑक्टोबर या जयंती दिनापर्यंत महसूल पंधरवड्याचं आयोजन केलंय. या अंतर्गत पहिल्या 5 दिवसात पाणंद रस्त्याबाबत कार्यक्रम राबवणं, त्यानंतरच्या 5 दिवसात सर्वांसाठी घरं उपक्रमासाठी विशेष कामकाज करणं आणि शेवटच्या 5 दिवसात जिल्हाधिकाऱ्यांनी स्थानिक परिस्थितीचा विचार करून प्रस्तावित केलेले नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणं अशा माध्यमातून या महसूल पंधरवड्यात विविध उपक्रम राबवले जाणार असल्याची माहिती तहसीलदार गणेश लवे यांनी दिली.